नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काळ्या तिळापासून तीळ पापडी बनवणार आहोत. काळे तीळ हे शक्तिवर्धकही आहे, ह्याच्यात कॅल्शियमही भरपूर आहे आणि थंडीमध्ये काळे तीळ खाणं हे फायदेशीर असतं. तर त्यासाठी आपण वेगवेगळे पदार्थ काळे तिळापासून बनवतो. तर आज आपण बनवणार आहोत काळे तिळापासून तीळ पापडी. तर त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे स्लो, आणि त्याच्यात मी घालत आहे एक कप काळे तीळ. आता आपल्याला जास्त नाही भाजायचे, फक्त एक दोन मिनटं फक्त भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याच्यात आपल्याला अर्धा कप घालायचे शेंगदाणे, तेही चांगले असे भाजून घ्यायचे आणि ह्याची साल काढून घ्यायची आहे. आता टेबल्स दोन टेबलस्पून आपल्याला तूप घ्यायचं आहे ह्याच्यात आणि गूळ वितळून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं पाणी घालूया दोन टेबलस्पून. आता एक गूळ आपल्याला स्लो गॅसवर चांगलं वितळून घ्यायचं आहे. गूळ असं वितळायला लागला, हे बघा, असं थोडंसं आपल्याला ह्याच्यात एकतारी पाक करून घ्यायचं, एकदम घट्टही नाही चिकट असा आणि एकदम पातळही नाही, एकतारी पाक तुम्हाला माहीतच असेल. हे बघा, असं करून थोडे मी वेलचीचे दाणे घातले त्याच्यात. आता हे बघा, झाले आपलं एकतारी पाक मस्त असा. आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यात शेंगदाणे घालूया आणि तीळ घालूया आणि दोन मिनटं चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस मी परत चालू केलेला आहे दोन मिनटासाठी आणि एका प्लेटमध्ये काढून थंड, तर हलकंसं थंड करायचं आहे, जास्त थंड नाही करायचं, नाही तर ते सेट होऊन जाईल. आता पोलपिठावर मी थोडं तूप घेतलेलं आहे आणि माझ्याकडे हे शेप द्यायचं असं कटर होतं ते घेतलेलं आहे मी. तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही. आणि प्लीज जरा हात सांभाळा, कारण खूप गरम असतं ते, एकदम हाताला लागलं का चिटकून जातात तीळ, कारण खूपच गरम आहे ते. हाताने असं सेट करून घेऊया आणि लगेच काढूया दोन मिनिटांनी, जास्त हे बघा काढून घेतला. आता हे सुकलं ना, थोडंसं एकदम सेट झालं का बरोबर व्यवस्थित तो गोल गोल होऊन जाईल. आता हे बाकीचेही मी असे सर्व करून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता, असं नाही का हे असं शेप द्यायचं आहे त्याला, तुम्ही ताटात घालून पण त्याच्या वड्या करू शकता. हे बघा झालं. आता बाकीचे सर्व केले. बघा मी जरा दोन तीन वेगवेगळे <laughs> प्रकारचे केलेत. हे चपटी अशी पापडी केली आहे, हे ते शेपरनी जे केलं ना ते असं जरा चॉकलेटसारखं जाडसर, आणि ह्याचे मी दोन तीन लाडू पण केलेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen याला लाईक शेअर सबस्क्राईब करा. हे बघा छान तुटते मस्त.